मित्रांनो नमस्कार. बऱ्याच दिवसापासून मी तुमच्या संपर्कात नव्हतो, कारण ऑफिस नवीन शिफ्ट करत होतो, त्याच्यामध्ये बरेचसे कामं सुरू होते आणि एक जो सेटअप होता ना, तो सेटअप डिस्टर्ब झाला होता, म्हणून काही गोष्टी सहजपणे शक्य होत नव्हत्या. तुमच्यापैकी काही जणांचे फोन पण येत होते की तुमचे आजकाल व्हिडिओ येत नाहीत आणि we are missing those videos. त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांची प्रथमतः माफी मागतो की मी मला व्हिडिओ टाकण्यासाठी मॅनेज नाही केलं. आणि मित्रांनो, हाच कदाचित आपल्या सगळ्यांचा स्टॉप पण आहे, जो मला पण अनुभवायला मिळाला की थोडेसे आपलेच स्वतःकडून एक्सपेक्टेशन वाढले की आपण नको त्या गोष्टीमध्ये अडकून पडतो. मग मी थोडेसे परफेक्ट व्हिडिओ कसे होता करता येतील, अजून चांगल्या क्वालिटीचे व्हिडिओ तुम्हाला कसे पाठवता येतील यातच अडकून गेलो होतो. असो, आजचा विषय आपला हा आहे की श्रीकृष्ण जन्माष्टमी आज, आणि त्यानिमित्त मला तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत. आणि श्रीकृष्णांनी जी शिकवण दिली ती पण थोडीशी तुमच्यापर्यंत परत जागृत करायची आहे. आणि श्रीकृष्ण हा सगळ्या जगातला सगळ्यात आवडता मॅनेजमेंट गुरु आहे. आणि श्रीकृष्णांनी आपल्याला काय शिकवलं की जेव्हा जेव्हा अर्जुनासारखी आपल्या आजूबाजूची पोटेन्शियल माणसं परफॉर्मन्स फेल्युअरमध्ये येतात, अर्जुनाचं कुरुक्षेत्रावरचं जे परफॉर्मन्स फेल्युअर आहे त्याला परफॉर्मन्सचं समोर ज्यावेळेस डिमांड समोर येते त्यावेळेस तो अचानक शस्त्र गाळून बसतो. आपल्या आजूबाजूची पण माणसं अशीच असतात, ज्यावेळेस नॉर्मल त्यांच्यावर कुठलाही डिमांड नसतो त्यावेळेस ती फार चांगली वाटतात आणि ऐनवेळी परफॉर्मन्सच्या वेळीच त्यांचा शस्त्र गाळून बसतात. They don't know how to use their abilities, they don't know how to convert their abilities into performance. पण मग तिथे श्रीकृष्णांनी जे केलं आहे ते आपल्याला करण्याची तयारी दाखवावी लागेल. श्रीकृष्णांनी की हा प्रश्न तुला का पडला ह्या प्रश्नापासून ते यथेच्छसी तथा कुरु ह्या अठराव्या अध्यायातला श्लोकापर्यंत श्रीकृष्णांनी अर्जुनाला परफॉर्मन्सचं पोटेन्शियल जागृत करण्यासाठी वेळ दिलेला आहे. मित्रांनो, तुमच्याकडची माणसं जर तुम्हाला योग्य रीतीने त्यांचा वापर करून तुमचं मिशन कंप्लीट करायचं असेल तर तुमच्याकडे पण माणसं परफॉर्मन्स फेल्युअरमध्ये जाणार आहेत, कारण स्वप्न तुमचं आहे, ते ध्येय त्यांचं नसेल, ते व्हिजन त्यांचं नसेल तर त्यांना परफॉर्मन्स फेल्युअर येणार आहे. तुम्ही किती पेशंटली त्यांना यथेच्छसी तथा कुरूपर्यंत आणता हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. तुम्ही किती त्यांच्याशी वेळ देऊन त्यांचं सगळं ऐकून घेऊन तुम्ही त्यांना त्या लेवलपर्यंत नेता हा प्रश्न आहे, कारण नंतर परफॉर्मन्स तेच देणार आहे. मग काही जण हा प्रश्न विचारू शकतात, एवढा वेळ घालवायचा का, वाया घालवायचा का? तर तुमचं जर विजन मिशन मोठं असेल आणि तुम्हाला लोकांनी ते काम करावं असं वाटत असेल तर तुम्हाला लोकांना घडवण्यासाठी वेळ द्यावा लागेल.
कदाचित आपल्या ऑर्गनायझेशनचं जर सगळ्यात महत्त्वाचं ध्येय जर माणसं घडवून काम करून घेणं असेल तर त्यावर वेळ द्यावाच लागेल. अनफॉर्च्युनेटली आपला small and medium business class त्याच्याऐवजी मीच काम करेल हे चूज करतो, म्हणून आयुष्यभर कामातून सुटतच नाही, स्वतःच बाण मारत बसतो. त्यामुळे आजच्या या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने तुम्ही शुभेच्छा घेत असताना हा विचार करा, तुम्ही तुमच्या बिझनेसचे श्रीकृष्ण आहात का? तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये स्वतः मी अलिप्त राहीन पण युद्ध माझ्या मनासारखं झालं पाहिजे या भावनेने तुम्ही तुमच्या व्यवसायाकडे बघता का? अन्यथा आपण हे मेसेजेस फॉरवर्ड करू, व्हॉट्सअपवरचे इकडचे तिकडे पाठवून देऊ, आपल्या नावाचं एखादं क्रिएटिव्ह बनवून पाठवू, पण परफॉर्मन्स आपला तसाच राहील. विचार करून बघा. धन्यवाद.